ज्यावेळेस एखादी व्यक्ती कोर्टामध्ये येत जात असते तेव्हा त्या व्यक्तीच्या कानावर अनेक प्रकारचे असे शब्द पडतात की त्याबाबत आपणास माहिती नसते आणि त्यामुळे आपण गोंधळात पडतो. त्यापैकी अनेक वेळा कानावर पडणारा शब्द म्हणजे निशाणी क्रमांक, निशाणी क्रमांक एक आणि निशाणी क्रमांक पाच. त्याचप्रमाणे निशाणी क्रमांक एक आणि निशाणी क्रमांक पाच याबद्दल आम्हाला अनेक वेळा कमेंटच्या माध्यमातून विचारणाही केली जाते. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण निशाणी म्हणजे काय असते, निशाणी एक आणि निशाणी पाच म्हणजे कोणकोणते कागदपत्रे असतात याबाबत सविस्तर माहिती घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनेल लॉ ट्रेझरमध्ये. मित्रांनो, निशाणी एक आणि निशाणी पाच बाबत माहिती घेण्या अगोदर आपण निशाणी म्हणजे काय याबाबत माहिती घेणे आवश्यक आहे. ज्यावेळेस एखादा वादी कोर्टामध्ये दावा दाखल करतो त्यावेळेस त्या दाव्यासोबत कागदपत्रे देखील दाखल करतो. त्याचप्रमाणे ज्यावेळेस प्रतिवादी वादीच्या दाव्यास त्याचे म्हणणे देतो, कैफियत देतो, त्या कैफियतीसोबत देखील काही कागदपत्रे दाखल करत असतो की जी कागदपत्रे त्याच्या कैफियतीला सपोर्ट करतात. त्याचप्रमाणे दावा सुरू असल्यापासून ते दावा संपेपर्यंत देखील त्यामध्ये अनेक प्रकारचे कागदपत्र दाखल होत असतात आणि प्रत्येक कागद लक्षात ठेवणे तसे कठीणच असते. मग या सर्व कागदपत्रांमधील विशिष्ट असा कागद ओळखता यावा यासाठी प्रत्येक कागदाला विशिष्ट असा क्रमांक दिला जातो आणि याला आपण निशाणी क्रमांक असे म्हणतो. आणि एखाद्या दाव्यामध्ये निशाणी क्रमांक कितीही असू शकतात. म्हणजेच एखाद्या दाव्यामध्ये निशाणी क्रमांक पन्नास, निशाणी क्रमांक शंभर एवढ्या जास्त देखील निशाणी असू शकते. आता निशाणी क्रमांक एक म्हणजे काय असते याबाबत सविस्तर माहिती घेऊयात. एखाद्या दाव्यामधील निशाणी एक म्हणजे तो दावाच असतो. म्हणजेच काय तर समजून चालूयात की रमेशने सुरेश विरुद्ध एक वाटपाचा दावा दाखल केलेला आहे. मग हा वाटपाचा दावा जो आहे त्यास कोर्टातर्फे निशाणी क्रमांक एक दिला जातो. त्यामुळे या दाव्यास आपण निशाणी एक असे म्हणतो. असे समजून चालूयात की सुरेखाने त्याच्या पतीविरुद्ध पोटगी मिळण्यासाठीचा अर्ज दाखल केलेला आहे, तर तो पोटगी अर्ज निशाणी क्रमांक एक असेल. सुरेशने जिल्हा न्यायालयामध्ये रमेश विरुद्ध एखादे अपील दाखल केलेले असेल तर ते अपील मेमो स्वतः निशाणी एक असते. म्हणजेच थोडक्यात सांगायचे झाले तर निशाणी आपल्या दाव्यापासून पुढे सुरू होतात आणि त्यानंतर क्रमाक्रमाने जे कागद येत राहतात किंवा पक्षकारांतर्फे दाखल केले जातात त्या कागदपत्रांना त्याच्या पुढील निशाणी पडत राहते. दिवाणी दाव्यामध्ये निशाणी एक ते या ठरलेल्या आहेत. म्हणजेच दिवाणी दाव्यामध्ये निशाणी एक पाच या कधीच बदलत नाही. एखाद्या दाव्यामध्ये निशाणी एक, निशाणी दोन, निशाणी तीन, निशाणी चार आणि निशाणी पाच म्हणजे काय असते त्याबाबतचा सविस्तर व्हिडिओ चॅनेलवर अगोदरच अपलोड केलेला आहे. त्याची लिंक वर आय बटनवर दिलेली आहे. निशाणी एक ते निशाणी पाच म्हणजे कोणकोणती कागदपत्रे असतात त्याच्या जादा माहितीसाठी तो व्हिडिओ नक्की पहा.
येथे एक गोष्ट ही देखील लक्षात घेण्यासारखी आहे की एखाद्या दिवाणी दाव्यामधील निशाणी एक ते निशाणी चार हे कधीच बदलत नाहीत, परंतु निशाणी पाच निश्चितच बदलू शकते. मग आता आपण निशाणी पाच बद्दल माहिती घेऊयात, कारण आपण निशाणी एक बद्दल कमी आणि निशाणी पाच बद्दल जास्त प्रमाणात ऐकत असतो. मग सर्वात प्रथम हे पाहूयात की या की एखाद्या दाव्यामध्ये निशाणी पाचचा अर्ज का दिला जातो. बघा, निशाणी पाच म्हणजे वादीचा एक असा अर्ज असतो की जो वादीतर्फे कोर्टासमोर दिला जातो आणि त्यामध्ये अंतरिम मनाई मागितली जाते. कारण हे कोणालाही माहिती नसते की एखाद्या दाव्याचे कामकाज किती दिवसांमध्ये संपेल. त्याला एक वर्ष, दोन वर्षे किंवा त्याहीपेक्षा जास्त कालावधी लागू शकतो. मग या दाव्याचा अंतिम न्यायनिर्णय होईपर्यंत प्रतिवादीने अमुक एखादी गोष्ट करू नये असा कोर्टातर्फे आदेश पारित करण्यात यावा यासाठी वादी त्या दाव्यामध्ये अर्ज देतो आणि हा अर्ज दाव्यासोबत दिलेला असेल तर त्यास निशाणी क्रमांक पाच पडतो. आता ही बाब एका उदाहरणाने समजावून घेऊयात. समजून चालूयात की रमेशने सुरेश विरुद्ध वाटपाचा एक दावा दाखल केलेला आहे, तर या दाव्यास निशाणी क्रमांक एक दिला जातो. तसेच सुरेशने त्याच्या सातबारा उतार्यावर असणाऱ्या एकट्याच्या नावाच्या नोंदीचा फायदा घेऊन दाव्याचा अंतिम न्यायनिर्णय होईपर्यंत ती प्रॉपर्टी पुढे कोणाही इसमास विक्री करू नये असा आदेश मिळण्यासाठी एक अंतरिम अर्ज दाखल केला तर त्यास निशाणी क्रमांक पाच दिला जातो. मग या अर्जाला कोणी स्टेसाठीचा अर्ज म्हणतो, कोणी मनाईसाठीचा अर्ज म्हणतो, तर कोणी स्थगितीसाठीचा अर्ज म्हणतो आणि याच कारणामुळे निशाणी पाचचा अर्ज सर्वत्र ऐकीव आणि प्रचलित असा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण निशाणी क्रमांक एक आणि निशाणी क्रमांक पाच याबाबत सविस्तर माहिती घेतलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.